ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन पूर्णाजीवर रागवलेला दिसत आहे. सायलीने हरवलेल्या प्रियाला शोधून काढलं आहे. रविराजच्या घरी पोहोचल्यावर सायलीने त्याला प्रियाचा स्वभाव असाच आहे, मी तिला शोधून आणते म्हणत दिलासा देण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर सायली प्रियाला शोधण्यासाठी बाहेर पडली. त्यावेळी पोलिसांनी अर्जुनला फोन करून प्रियाचे लोकेशन घराच्या आसपास असल्याचे सांगितले. त्यामुळे सायलीने आता घराजवळील बंद जागा शोधायला सुरुवात केली. तेव्हा रविराज यांच्या घराच्या पंपरूममध्ये प्रिया सापडली. प्रियाने स्वतःच या खोलीत लपून आपल्याला कुणीतरी पळून नेल्याचा बनाव केला असणार असा अंदाज सगळेच लावतात.
आता सायलीने प्रियाला शोधून काढल्यामुळे रविराज तिचे आभार मानतो. त्यावेळी सायली त्याला खूप प्रेमाने आणि लेकीच्या मायेने समजावून सांगते. यानंतर सगळे घरी जायला निघतात. त्यावेळी सायली म्हणते की बरं झालं पूर्णाजी झोपलेल्या होत्या, नाहीतर त्या घाबरल्या असत्या. यानंतर सगळे घरी परततात. सकाळी पूर्णाजी अर्जुनशी प्रियाविषयी बोलायला जातात. त्यावेळी अर्जुन पूर्णाजीवर रागवतो. पूर्णाजी, तूच तिला प्रतिमात्याची मुलगी म्हणून डोक्यावर बसवून ठेवलं आहेस, ती म्हणून अशी कामं करते असं म्हणत अर्जुन आजीवर रागवतो. इतकंच नाही तर अर्जुन आजीशी बोलणं देखील बंद करतो.
अर्जुन रागवल्यामुळे आणि बोलत नसल्यामुळे पूर्णाजी दुःखी होतात. यावेळी आता सायली त्यांच्या रूममध्ये जाऊन अर्जुनची समजूत काढण्याचा एक प्लॅन सांगणार आहे. रागवलेल्या अर्जुनचा रुसवा दूर करण्यासाठी सायली आजीला सांगते की तुम्ही आजारी पडल्याचं नाटक करा, यावेळी तुम्हाला खूप वेदना होत आहे असं दाखवा, मग अर्जुन सर घाबरतील आणि त्यांचा राग पळून जाईल, ते तुमच्याशी लगेच बोलायला लागतील. आता पूर्णाजीला देखील सायलीचा हा प्लॅन आवडला आहे. दोघी मिळून आता हा प्लॅन पूर्णत्वास नेणार आहे. सायली आणि पूर्णाजी आता ठरल्याप्रमाणे आपला प्लॅन सुरू करणार आहे. यावेळी आजी सोफ्यावर बसून अचानक छातीत दुखायला लागल्याचं नाटक करणार आहे. यावेळी आजीला ओरडताना पाहून घरातील सगळीच मंडळी घाबरून जाणार आहेत. सगळेच आजीला डॉक्टरांकडे नेऊया असं म्हणत रुग्णवाहिका बोलवणार आहे.
मात्र त्यावेळी अर्जुन तिथे येऊन आजीला कुठेही नेऊ नका, ती म्हातारी आहे, रस्त्यावर किती खड्डे आहेत, त्यात काही झालं तर असं म्हणतो. त्यावेळी आजी चटकन उठून उभी राहून अर्जुनला दटावणार आहे. यानंतर आजीच्या ह्या नाटकात आपली बायको देखील सामील होती असं म्हणत अर्जुन सायलीला देखील आजीसोबत उभं करणार आहे. यानंतर घरातील सगळेच हसू लागणार आहेत.